विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य कामगार सुरक्षा दलाचे जिल्हाप्रमुख राजाभाऊ बेळ्ळेनवरू यांनी आजपासून कल्याण डोंबिवली महानगरपालिका मुख्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. त्यांच्यासोबत अतिक शेख, सलाम शेख, सागर पहाडी आदी महिला कार्यकर्त्याही उपोषणाला बसल्या आहेत. जिल्हाध्यक्ष बेळ्ळेनवरी यांनी सांगितले की दलित, आदिवासी आणि आर्थिकदृष्ट्या यांचे वन जमिनीवर पुनर्वसन करणे असा कायदा आहे. आमच्या वस्तीमध्ये गटारे, पाणी, राहण्यासाठी मोफत घरे उपलब्ध करून देण्यात आलेले नाही. कल्याण पूर्वेतील कचोरे परिसरातील माता रमाबाई नगरात आर्थिकदृष्ट्या मागास आणि दलित नागरिकांची वस्ती आहे. दलित नागरी वस्ती सुधारणे अंतर्गत आम्हाला कोणत्याही नागरी सोयी सुविधा महापालिकेकडून उपलब्ध करून दिल्या जात नाही. सरकारने दिलेला अधिकार आणि उपलब्ध करून दिलेल्या निधीचा आमच्या विकासासाठी काही एक उपयोग होत नाही, सोयी नाही. त्यात एका रस्ता विकास प्रकल्पात आमची घरे बाधित होत आहेत. आम्हाला पर्यायी घरे दिली जावीत अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर महापालिका हद्दीतील फेरीवाल्यांच्या हरकती सूचनांची दखल घेतली गेली नाही. त्यांना व्यवसाय करण्यासाठी महापालिकेने जागा उपलब्ध करून द्यावी असा उच्च न्यायालयाचा आदेश आहे. त्याची अंमलबजावणी महापालिका प्रशासनाकडून केली जात नसल्याचा आरोप बळ्ळेनवरू यांनी केला आहे. जोपर्यंत आमचे प्रश्न सोडवले जात नाही तोपर्यंत हे बेमुदत उपोषण सुरूच राहणार असल्याचा इशारा बेळ्ळेनवरू यांनी महापालिका प्रशासनाला दिला आहे.
वांगी गेल्या अनेक वर्षापासून आमची मागणी आहे की अनुसूचित जाती, अल्पसंख्याक तसेच आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणाऱ्या ताबा वहिवाट कब्जेदार भोगवटदार वहिवाटदार असणाऱ्यांना वर्षोनवर्ष वन जाग्यावर राहत असणाऱ्या लोकांना पुनर्वसनच्या कायद्याअंतर्गत पक्के घरं मोफत द्यावी अशी शासनाची योजना आहे. पण शासनाची योजना असताना आमच्याकडं कुठलं गटारी काढले जात नाहीत, आम्हाला शौचालय दिलं जात नाही किंवा आम्हाला कुठले रस्ते दिले जात नाहीत आणि पक्कं घरं तर लांबच राहिलं, हाय त्या पत्रा शेडमध्ये सुद्धा आम्हाला सुखाने राहू देत नाहीत. अशी इथल्या महानगरपालिकेची आत्ताची दुर्दैव अशी आहे. आम्ही वेळोवेळी आयुक्त साहेबांना भेटून त्या ठिकाणी माता रमाई आंबेडकर नगर सर्वे नंबर कचोरी गोविंदवाडी येथे अनेक वर्षापासून लोक राहतात, पण त्या तिथे परिस्थिती अशी आहे की त्या ठिकाणी माणूस म्हणून जगण्याचा आम्हाला अधिकारच नाही आहे. तरीसुद्धा आम्ही आमच्या त्या ठिकाणी वास्तव्य करीत असताना आम्ही शासनाला मागतो की साहेब, आमच्या हक्काचं जे आहे जे वेळोवेळी शासनाने आम्हाला दिलेलं आहे ते तरी आम्हाला द्या. पाणी मागायला गेलं तरी दिलं जात नाही, रस्ते मागायला गेलं तरी दिलं जात नाही. आता आम्ही म्हणतो आमचे रस्ते, ज्या रस्त्यामध्ये आमचे घरं गेलेले आहेत, आमची दुरावस्था झालेली आहे, त्या गेलेल्या रस्त्यामध्ये मोफत घरं आम्ही आपण देणार हे कबूल केलेलं होतं, पण आता आपण ते घरं पण देत नाहीत साहेब.
आता तुमची मागणी काय असणार आहे?
आमची मागणी असं आहे की माता आंबेडकर नगर या ठिकाणी जे रहिवासी राहतात तेथील रहिवाशांना शासन निर्णयानुसार दल गलिच्छ वस्ती निर्मूलन कायद्याअंतर्गत पाणी, नळ, रस्ते, ड्रेनेज आणि पक्के घरं हे मोफत दिले पाहिजे, ही एक प्रमुख मागणी आहे. आणि दुसरी मागणी अशी आहे, महानगरपालिका प्रभाग क्रमांक तीन क यामध्ये पथ विक्रेता, दुकानदार, फेरीवाले, नागरिक गृहनिर्माण संकुलन व्यावसायिकांच्या हरकती असताना त्या ठिकाणी त्या लोकांना उपजीविकेचं साधन म्हणून सन दोन हजार पाच मार्च दोन हजार चौदाला केंद्र शासनाने यांना ते रोजीरोटी करण्यासाठी फेरीवाल्या पथारीचा कायदा बनवलाय. त्या कायद्याच्या अनुषंगाने आम्हाला महानगरपालिका करूनच खाऊ देत नाही. प्रत्येक फेरीवाल्यावर कारवाई करणं, त्याचा माल जप्त करणं आणि त्याच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आणणं, आता सध्याची इथल्या महानगरपालिकेची अवस्था आहे. तर तो अवस्था त्या कायद्यान्वये, ज्या कायद्यांमध्ये तरतूद आहे त्या कायद्याप्रमाणे आमचं फेरीवाल्यांचं पुनर्वसन करावं, आम्हाला पोटोपास द्यावं आणि पोटोपास देऊन जर आम्हाला जर दुसरीकडे आम्ही गेलो त्यावेळी मग आमच्याकडे तुम्ही अतिक्रमण काढून घ्यावं. पण आमच्याकडे कायदा असताना, सर्व असताना इथले महानगरपालिकेवाले जाणून बुजून आमच्या फेरीवाल्यांना
कारवाई करतात, पोलीस चौकीत नेतात.
कारवाई करतात आणि माल उचलून नेतात. ते तात्काळ थांबवावे म्हणून ही मागणी आहे.